नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याची वाढ होणार आहे. यामुळे एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्के तर घरभाडे भत्तामध्ये मोठी वाढ होणार आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारच्या कामगार मंत्रालयाकडून ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक माहे जून दोन हजार चोवीसपर्यंत जाहीर करण्यात आलेली आहे. या निर्देशांकानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ निश्चित झालेली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता माहे जुलै दोन हजार चोवीसपासून मिळणार आहे. माहे जुलै दोन हजार चोवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या सुधारित शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता लागू करण्यात येणार आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की ज्यावेळी सातवा वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल, त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा अशी तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसपासून घरभाडे भत्ता तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशा स्वरूपात सुधारित करण्यात येणार आहे. या संदर्भातील वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.